स्वच्छता ही सेवा या अभियानांतर्गत गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक दिवस एक तास एकत्र या उपक्रमांतर्गत कणकवली नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कनकनगर शिवशक्ती हॉल नजीक व परिसराजवळ स्वच्छता मोहीम यशस्वीरित्या पार पाडली. या अनुषंगाने सदर ठिकाणी स्वच्छता करण्यात आली. त्या ठिकाणी कचरा टाकणाऱ्या हॉटेल व्यावसायिकांना कचरा न टाकण्याबाबत समज देण्यात आली. तसेच या मोहिमेंतर्गत वारंवार पडणारा कचराच्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात येऊन सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकणारी व्यक्ती आढळल्यास रक्कम रुपये दोन हजार दंड व माहिती देणाऱ्या व्यक्तीस रक्कम रुपये पाचशे बक्षीस देण्याबाबत सूचना फलक लावण्यात आला आहे. सदर मोहिमेत नगरपंचायत अधिकारी आणि कर्मचारी, बचत गट महिला तसेच कनकनगर येथील नागरिकांचा उत्साहपूर्ण सहभाग दिसून आला, ज्यांनी स्वच्छता आणि सामुदायिक जबाबदारी वाढवण्यासाठी एकत्रितपणे योगदान दिले. स्वच्छता मोहिमेला उपस्थित असलेल्या प्रत्येक सहभागीने स्वच्छता शपथ घेतली. तसेच माननीय मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी स्वच्छताविषयक व प्लॅस्टिक पिशव्यांऐवजी कापडी पिशव्या वापरण्याचे आवाहन केले. Number one Nirdhar news, Kankavli.
घरासाठी, ऑफिससाठी, रेस्टॉरंटसाठी, हॉटेलसाठी फर्निचर शोधतात? आम्ही घेऊन आलो आहोत फर्निचरमध्ये व्हरायटीज, डिझाईन्स. तर आजच भेट द्या एम I D C Kudal येथील आमच्या प्रशस्त शोरूमला. Furniture mall Kudal, best furniture store. आमच्याकडे मिळेल दीर्घकाळ टिकणारी आकर्षक लाकडी फर्निचर, तीही विविध डिझाईन मध्ये. आमच्या प्रशस्त शोरूम मध्ये आपण येऊन पाहू शकता. आपल्या टुमदार घरासाठी आकर्षक पद्धतीचे sofa set, bed, chairs, dining table, लाकडी पाळणा, तीही एकाच दालनामध्ये. ईएमआयची सोय, टिकाऊ आणि दर्जेदार, दहा वर्षांची वॉरंटी, घरपोच सुविधा आणि कुशल कामगार. आजच संपर्क साधा फिजियम furniture mall, P fifty, M I D C Kudal, Sindhudurg. Mobile number nine six zero five three one five seven one five आणि nine three two five one zero eight five zero one.